नमस्कार. आज आपण एक अत्यंत गंभीर आणि खरं तर गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आणि भारताने त्याला दिलेला प्रतिसाद.
हां, आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यांच्या आधारावर आपण ही चर्चा करणार आहोत आणि विशेषतः म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये जे मोठे दहशतवादी हल्ले झाले त्यांची मालिका आणि मग भारताने जी काही निर्णायक पावलं उचलली त्यावर आपलं लक्ष असेल.
हो. निश्चितच. आणि आपला उद्देश फक्त घटनाक्रम सांगणं नाहीये, तर ह्या स्रोतांमधून हा जो दशकांचा संघर्ष आहे त्याची ऐतिहासिक गुंफण कशी आहे, दहशतवादाचं स्वरूप कसं सतत बदलत गेलंय आणि मग भारताचं सुरक्षा धोरण ते कसं उत्क्रांत होत गेलंय, हे सगळं तपासणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं. हां. अगदी. म्हणजे केवळ काय झालं हे नाही, तर ते का आणि कसं झालं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि सुरुवातच करायची तर स्रोतांनुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताच्या सुरक्षेसाठी अत्यंत, काय म्हणतात त्याला, आव्हानात्मक ठरलं.
हो, खूपच.
ह्या वर्षातले हल्ले फक्त मोठे नव्हते, तर ते जास्त धाडसी होते, जास्त सुनियोजित होते.
हम्म.
आणि अनेक पातळ्यांवर भारताला अस्थिर करण्याचा एक गंभीर प्रयत्न त्यात दिसतो.
हम्म.
पण आपण ह्या टप्प्यापर्यंत पोचलो कसे? म्हणजे याची मुळं कुठे आहेत?
अगदी योग्य मुद्दा. याची बीजं तर एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीत आणि मग भारत पाकिस्तान संबंधात जो तणाव निर्माण झाला त्यात खोलवर रुजलेली आहेत.
हो.
आणि काश्मीर प्रश्न तर सुरुवातीपासूनच या संघर्षाच्या केंद्रस्थानी राहिलाय.
आणि त्याचा वापर पाकिस्तानने भारताविरुद्ध प्रॉक्सी युद्ध छेडण्यासाठी वारंवार केला असं दिसतं.
बरोबर. याच परिस्थितीतून मग पाकिस्तान समर्थित दहशतवादी गट उदयाला आले. म्हणजे लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन ही नावं आपण ऐकतोच.
हं. हो.
या संघटनांनी सीमापार दहशतवादाला खतपाणी घातलं.
आणि याच संघटनांनी गेल्या दशकांमध्ये अनेक मोठे हल्ले घडवलेत, ज्यातून या समस्येची गंभीरता वेळोवेळी समोर आली.
हो ना. हम्म.
उदाहरणार्थ एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेश मुक्तियुद्ध.
हम्म.
ते भारतासाठी एका अर्थाने पाकिस्तान पुरस्कृत घटकांशी प्रॉक्सी युद्धच होता.
बरोबर. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध कसं विसरता येईल?
नाहीच.
जिथे पाकिस्तानी लष्कर आणि दहशतवादी यांनी नियंत्रण रेषा ओलांडून हो, लोसी ओलांडून भारतीय हद्दीत घुसखोरी केली होती.
लोसी.
भारताने लष्करी कारवाई करून तो प्रदेश परत मिळवला, पण धोका किती मोठा आणि प्रत्यक्ष आहे हे तेव्हाच दिसलं.
आणि त्यानंतर दोन हजार एकमध्ये थेट भारतीय लोकशाहीच्या हृदयावर, संसदेवर हल्ला झाला.
हो.
त्याने तर संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आणि सुरक्षा यंत्रणांना अधिक सतर्क होण्याची गरज निर्माण झाली.
आणि याच हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मग एन I एची स्थापना झाली.
बरोबर, राष्ट्रीय तपास यंत्रणा, जी दहशतवादी प्रकरणांच्या तपासासाठी एक विशेष एजन्सी आहे.
हम्म. आणि मग आला दोन हजार आठचा सव्वीस अकरा मुंबई हल्ला.
सर्वात भीषण.
अजूनही आठवलं की अंगावर काटा येतो.
दहा दहशतवादी समुद्रमार्गे येतात, एका महानगराला तीन दिवस वेठीस धरतात. Hotels, railway station, Jew centre.
हो.
तिथे अंधाधुंद गोळीबार, एकशे सत्तरहून अधिक निष्पाप नागरिक आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांचा बळी जातो. हे अभूतपूर्व होतं.
आणि या हल्ल्याने भारताच्या शहरी सुरक्षेच्या, सागरी गस्तीच्या मर्यादाही उघड केल्या.
नक्कीच. यानंतर भारताने राजनैतिक पातळीवर जोरदार प्रतिसाद दिला, पण त्याचबरोबर गुप्तचर यंत्रणा, शहरी सुरक्षा यात मोठ्या सुधारणा केल्या गेल्या.
हं. ही पार्श्वभूमी पाहता असं दिसतंय की भारत हळूहळू आपल्या प्रतिसादाची पद्धत बदलत होता. पण मग दोन हजार पंचवीसमध्ये असं काय खास घडलं ज्यामुळे परिस्थिती इतकी स्फोटक झाली?
हो, स्रोतांनुसार हे हल्ले आधीच्या हल्ल्यांपेक्षा इतके वेगळे आणि जास्त विनाशकारी का मानले जातात?
दोन हजार पंचवीस हे वर्ष एक प्रकारचं टिपिंग पॉइंट ठरलं असं म्हणता येईल, कारण हल्ल्यांची तीव्रता, त्यांचं नियोजन आणि त्यांची परिणामकारकता हे सगळं लक्षणीयरित्या वाढलेलं दिसलं.
हां. हे काही असे विखुरलेले हल्ले नव्हते, तर एका मागोमाग एक झालेले मोठे आणि जास्त धोकादायक हल्ले होते.
ज्याने भारताच्या सुरक्षा यंत्रणेवर प्रचंड ताण आणला असणार.
मध्ये जम्मूत सीआरपीएफच्या ताफ्यावर हल्ला झाला.
हो.
मध्यरात्री एलओसी ओलांडून दहशतवादी आले. त्यांच्याकडे ऑटोमॅटिक रायफल्स, शक्तिशाली स्फोटकं होती.
आणि त्यात आपले पस्तीस सीआरपीएफ जवान शहीद झाले, अनेक जखमी झाले.
हो, आणि लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यांनी उघडपणे जबाबदारी स्वीकारली. उद्देश स्पष्ट होता, सुरक्षा दलांचं मनोधैर्य खच्ची करणं.
आणि सीमेवरची सुरक्षा कमकुवत आहे हे दाखवणं.
अगदी. पण हा हल्ला म्हणजे अ, येणाऱ्या वादळाची फक्त एक सुरुवात होती.
अच्छा.
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मुंबईवर जो हल्ला झाला तो एका नव्या आणि अधिक चिंताजनक प्रकारचा होता, ज्याला आता हायब्रिड हल्ला म्हणतात.
हायब्रिड हल्ला म्हणजे?
म्हणजे सायबर हल्ला आणि प्रत्यक्ष जमिनीवरचा हल्ला यांचा धोकादायक मिश्रण.
अरे बापरे, हे तर खूपच गंभीर आहे. म्हणजे आधी सायबर हल्ल्याने मुंबईसारख्या शहराची सगळी संपर्क यंत्रणा, इंटरनेट, फोन
हो, पूर्णपणे ठप्प करायची. कल्पना करा त्या गोंधळाची.
आणि मग याच गोंधळाचा फायदा घेऊन
हो, याच अंधाराचा फायदा घेऊन दोन मोठी रुग्णालयं आणि शहराच्या मुख्य रेल्वे स्टेशनवर सशस्त्र दहशतवाद्यांनी एकाच वेळी हल्ला चढवला.
एकाच वेळी.
हो, यात एकशे पन्नासहून अधिक लोकांचा मृत्यू झाला, शेकडो निष्पाप नागरिक जखमी झाले.
आणि याचा संबंध?
तपासात याचे धागेदोरे थेट पाकिस्तानमधील दहशतवादी तळ्यांशी आणि कदाचित राज्य पुरस्कृत यंत्रणेशी जोडलेले असल्याचे ठोस पुरावे समोर आले. हा हल्ला फक्त जीवितहानी नव्हता.
नाही, हा शहराच्या नसांवर, इन्फ्रास्ट्रक्चरवर आणि लोकांच्या मानसिक धैर्यावर केलेला हल्ला होता.
अगदी बरोबर. सायबर असुरक्षितेचा वापर करून प्रत्यक्ष जगात हाहाकार माजवण्याचा हा प्रकार होता.
आणि हे इथेच थांबलं नाही, नाही का?
जून दोन हजार पंचवीस मध्ये पंजाब सीमेवर एक हत्याकांड घडलं.
हो, अत्यंत क्रूर हत्याकांड. मुसळधार पावसाचा आणि कमी दृश्यमानतेचा फायदा घेऊन दहशतवाद्यांनी सीमा ओलांडली.
हम्म.
पण यावेळी त्यांनी लष्करी किंवा पोलीस ठाण्यांना नाही, तर थेट सीमावर्ती गावांमधल्या नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं.
म्हणजे सामान्य नागरिकांना?
हो. त्यांचा उद्देश फक्त दहशत पसरवणं नव्हता, तर जास्तीत जास्त नागरिकांची हत्या करणं, मालमत्तेचं नुकसान करणं, लोकांमध्ये प्रचंड भीती निर्माण करणं हा होता.
काय भयानक.
गावं जाळली गेली, लोकांचं पशुधन मारलं गेलं, शेती नष्ट केली गेली. या अमानुष हल्ल्यात किमान दोनशे नागरिक आणि त्यांना वाचवायला गेलेले काही सुरक्षा कर्मचारी मारले गेले.
हे ऐकूनच खरंच अंगावर काटा येतोय. या हल्ल्यांमधनं फक्त जीवितहानी नाही, तर सीमावर्ती भागात अस्थिरता निर्माण करणं,
लोकांना पलायन करायला भाग पाडणं
आणि कदाचित जातीय तणाव वाढवण्याचाही प्रयत्न दिसतोय.
बरोबर. तर दोन हजार पंचवीसमध्ये या तीन मोठ्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आणि अत्यंत विनाशकारी हल्ल्यांनी भारतासमोर एक अभूतपूर्व आव्हान उभं केलं.
यानंतर भारताचा प्रतिसाद कसा होता? कारण अनेक वर्षांपासून भारतावर धोरणात्मक संयम म्हणजे स्ट्रॅटेजिक रिस्ट्रेंट पाळल्याचा आरोप व्हायचा.
बरोबर. दोन हजार पंचवीसच्या घटनांनंतर भारताच्या प्रतिसादात एक मोठा आणि निर्णायक बदल दिसला.
अच्छा.
हो, धोरणात्मक संयम ही भूमिका पूर्णपणे बाजूला सारून भारताने अत्यंत वेगवान, बहुआयामी आणि कठोर पावलं उचलली. हा बदल खरंच लक्षणीय होता.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रतिसाद म्हणजे लष्करी कारवाई असणार, बरोबर?
हो, जम्मू हल्ल्यानंतर काही दिवसांतच भारताने पाकव्याप्त काश्मीरमधील म्हणजे पीओकेमधील दहशतवादी तळांवर अत्यंत नियोजनबद्ध आणि अचूक असे सर्जिकल स्ट्राईक्स केले.
हम्म. स्पेशल फोर्सेसनी सीमेपलीकडे जाऊन हे ऑपरेशन केलं आणि त्यात किती नुकसान झालं?
मिळालेल्या माहितीनुसार अवघ्या अठ्ठेचाळीस तासांच्या कारवाईत तीनशेहून अधिक दहशतवादी आणि त्यांना मदत करणारे घटक मारले गेले. त्यांचे तळ, शस्त्रसाठा, ट्रेनिंग सेंटर्स सगळं उद्ध्वस्त केलं.
हा एक स्पष्ट संदेश होता की आता सहन केलं जाणार नाही.
अगदी.
आणि ह्या सर्जिकल स्ट्राईक्सनंतर हवाई हल्ल्यांचा म्हणजे एअर स्ट्राईक्सचा पण वापर झाला. हे पण महत्वाचं पाऊल होतं.
नक्कीच. हे भारताच्या पारंपरिक भूमिकेपेक्षा वेगळं होतं. भारतीय हवाई दलाने म्हणजे इंडियन एअरफोर्सने पहिल्यांदाच सीमेपलीकडे जाऊन दहशतवादी इन्फ्रास्ट्रक्चरला टार्गेट केलं.
कसं?
अत्याधुनिक लढाऊ विमानं आणि सशस्त्र ड्रोन्सच्या मदतीने अनेक दहशतवादी लॉन्च पॅड्स, त्यांचे कमांड आणि कंट्रोल सेंटर्स, त्यांना रसद पुरवणारे मार्ग हे सगळं अचूकपणे लक्ष्य करण्यात आलं.
अच्छा.
आणि या हल्ल्यांची खासियत म्हणजे ते अत्यंत नेमके होते. म्हणजे सामान्य नागरिकांना कमीत कमी धोका पोचेल, पण दहशतवादी नेटवर्कचं जास्तीत जास्त नुकसान होईल हे पाहिलं गेलं.
हम्म.
हे भारताच्या लष्करी क्षमतेचं आणि काय म्हणतात त्याला, राजकीय इच्छाशक्तीचं प्रदर्शन होतं.
बरोबर.
बरं, हा झाला लष्करी प्रतिसाद. पण मुंबईवर जो हायब्रिड हल्ला झाला होता, त्याला सायबर पातळीवरही उत्तर दिलं गेलं असेल?
हो, आणि ते खूप महत्वाचं होतं. मुंबई हल्ल्यानंतर भारताचं जे राष्ट्रीय सायबर समन्वय केंद्र आहे, एन सी सी सी, जी देशाची मुख्य सायबर सुरक्षा प्रतिसाद एजन्सी आहे, त्यांनी तातडीने कारवाई केली.
हं. काय केलं त्यांनी?
प्रगत सायबर फोरेन्सिक्स वापरून हल्ल्याचे डिजिटल धागेदोरे थेट पाकिस्तानमधील कमांड अँड कंट्रोल सर्व्हरपर्यंत पोचवले.
अच्छा.
इतकंच नाही, तर भारताने आक्रमक सायबर भूमिका घेतली. दहशतवादी गटांचं कम्युनिकेशन नेटवर्क, त्यांचे ऑनलाईन प्रचार आणि भरतीचे मार्ग ते सुद्धा उद्ध्वस्त केले.
वा, म्हणजे त्यांच्या कामात आणि कोऑर्डिनेशनमध्ये मोठा अडथळा आला असणार.
नक्कीच. म्हणजे लष्करी आणि सायबर आघाडीवर आक्रमक प्रतिसाद दिला गेला.
पण आंतरराष्ट्रीय पातळीवर काय झालं? कारण पाकिस्तान तर नेहमी पुरावे नाकारतो.
बरोबर. इथेही भारताने अत्यंत सक्रिय भूमिका घेतली. ठोस आणि सज्जड पुराव्यांसोबत पाकिस्तानविरुद्ध जागतिक स्तरावर एक तीव्र राजनैतिक मोहीम उघडली.
कुठे कुठे?
संयुक्त राष्ट्र म्हणजे U N, F A T F म्हणजे Financial Action Task Force, Interpol यांसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांना सगळे पुरावे सादर केले.
हं.
भारताने मित्र राष्ट्रांच्या मदतीने प्रमुख दहशतवादी नेते आणि त्यांच्या संघटनांवर आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक निर्बंध, प्रवासबंदी लादण्यासाठी दबाव आणला.
आणि त्याचा परिणाम?
पाकिस्तानवर त्यांच्या भूमीतून कार्यरत दहशतवादी गटांवर कारवाई करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव प्रचंड वाढला. पाकिस्तान बऱ्यापैकी एकाकी पडला.
अच्छा. या सगळ्या आक्रमक प्रतिसादासोबतच भारताने भविष्यातले हल्ले टाळण्यासाठी आपल्या संरक्षणात्मक उपाययोजनांमध्ये पण काही बदल केले का?
निश्चितच केले. एकीकडे आक्रमक कारवाई सुरू होतीच, पण दुसरीकडे संरक्षणात्मक फळी अधिक मजबूत करण्यावर पण भर दिला गेला.
उदाहरणार्थ?
सीमेवर घुसखोरी रोखण्यासाठी ए आय आधारित स्मार्ट पाळत ठेवणे प्रणाली बसवली गेली.
Smart surveillance systems.
हो, त्यामुळे सीमेवरच्या हालचालींवर रिअल टाईममध्ये, म्हणजे अगदी त्याच क्षणी नजर ठेवणं शक्य झालं.
हम्म.
दहशतवादी हल्ल्यांसारख्या घटनांना त्वरित आणि प्रभावी प्रतिसाद देण्यासाठी नवीन Rapid Response Teams, R R T यांची स्थापना केली.
म्हणजे हल्ल्यांना त्वरित प्रतिसाद देणारी विशेष दलं.
बरोबर. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भविष्यातल्या हायब्रिड हल्ल्यांचा धोका ओळखून राष्ट्रीय सुरक्षा आराखड्यात कठोर सायबर संरक्षण उपायांचा समावेश केला गेला.
तर एकंदरीत दोन हजार पंचवीस नंतरचा भारताचा प्रतिसाद हा फक्त प्रतिक्रियात्मक नव्हता.
नाही.
तर तो भविष्याचा वेध घेणारा आणि बहुआयामी होता. म्हणजे लष्करी, हवाई, सायबर, राजनैतिक आणि अंतर्गत सुरक्षा बळकटीकरण या सगळ्याचा एकत्रित परिणाम होता.
अगदी.
हे सगळं पाहता एक प्रश्न उभा राहतो, या दशकांच्या संघर्षात नेमकं काय बदललं आहे आणि यातून आपण काय शिकू शकतो? याचं विश्लेषण कसं करता येईल?
हा महत्वाचा प्रश्न आहे. बघा, या संघर्षाचं स्वरूप सतत बदलत राहिलंय हे आपण पाहिलं.
हो.
पाकिस्तानचा पाठिंबा पण वेगवेगळ्या रूपात समोर आला. ऐंशी नव्वदच्या दशकात पंजाब आणि काश्मीरमध्ये प्रॉक्सी युद्ध.
हं.
नंतर कारगिलसारखी थेट लष्करी घुसखोरी, दोन हजार एकचा संसद हल्ला, मग दोन हजार आठचा मुंबई हल्ला, ज्यात मोठ्या शहरांना लक्ष्य केलं गेलं.
आणि दोन हजार पंचवीसचे हल्ले, विशेषतः तो हायब्रिड हल्ला, हा या बदलत्या स्वरूपाचा पुढचा आणि जास्त धोकादायक टप्पा दिसतोय.
बरोबर.
आणि दुसरीकडे भारताची रणनीतीसुद्धा विकसित होत गेली. आधी कदाचित बचावात्मक आणि संयमाची भूमिका होती, पण हळूहळू ती अधिक सक्रिय झाली आणि आता दोन हजार पंचवीस नंतर तर अधिक आक्रमक आणि प्रतिबंधात्मक, म्हणजे प्रोॲक्टिव्ह आणि प्रिएम्प्टिव्ह झाली आहे.
हम्म. अगदी. एन I आयची स्थापना, सागरी आणि शहरी सुरक्षा सुधारणा, आंतरराष्ट्रीय गुप्तचर सहकार्य वाढवणं.
आणि आता सायबर आणि हवाई क्षमतेचा आक्रमक वापर करणं, हे सगळे या बदलाचे टप्पे आहेत.
बरोबर. पण मग प्रश्न येतो की दोन हजार पंचवीसमध्ये हे संकट इतकं का वाढलं?
हम्म त्याची काय कारणं असू शकतात?
काही विश्लेषक म्हणतात की काही क्षेत्रांमध्ये, विशेषतः सायबर सुरक्षेसारख्या नवीन धोक्यांकडे काही काळ पुरेसं लक्ष दिलं गेलं नाही.
अच्छा.
किंवा पाकिस्तानवर सातत्याने आंतरराष्ट्रीय दबाव आणण्यात आलेलं अपयश किंवा जागतिक समुदायाची थोडी उदासीनता.
त्यामुळे त्यांना दहशतवादी गटांना पाठिंबा देणं सोपं गेलं असावं.
हो, आणि काही प्रमाणात आपल्या जुन्या किंवा पारंपरिक संरक्षण आणि प्रतिसाद पद्धती त्या या नवीन प्रकारच्या, म्हणजे हायब्रिड हल्ल्यांना तोंड द्यायला अपुऱ्या ठरल्या असाव्यात.
म्हणजे दोन हजार पंचवीसच्या घटनांनी या उणीवा स्पष्टपणे समोर आणल्या.
हो, एक प्रकारे त्या घटना एक कटू पण आवश्यक वेकअप कॉल ठरल्या.
ज्याने भारताला आपल्या सुरक्षा धोरणांचा आणि तयारीचा पुनर्विचार करायला भाग पाडलं.
अगदी.
या सगळ्या चर्चेतून आपण काय मुख्य निष्कर्ष काढू शकतो, ज्या ऐकणाऱ्यांसाठी महत्वाचे ठरतील?
मला वाटतं यातून अनेक महत्वाचे धडे मिळतात. पहिला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इतिहास आपल्याला दाखवून देतो की राष्ट्राची जी लवचिकता असते, म्हणजे रेझिलियन्स, ती भीतीपेक्षा जास्त शक्तिशाली असते.
हम्म. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे एक सुस्पष्ट रणनीती, म्हणजे स्ट्रॅटेजी, ही गोंधळावर आणि अनिश्चिततेवर मात करू शकते.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे राष्ट्रीय एकता, युनिटी, ही कोणत्याही विभाजनकारी शक्तीपेक्षा अधिक प्रभावी ठरते. भारताने दोन हजार पंचवीस नंतर दाखवून दिलं की ह्या तिन्ही शक्ती एकत्र आल्या की मोठ्या संकटावरही मात करता येते.
हे खरं आहे. आणि हेही स्पष्ट होतं की दहशतवादाविरुद्धचा लढा हा फक्त सीमेवरचा किंवा लष्कराचा विषय नाहीये.
अजिबात नाही.
तो गुप्तचर यंत्रणा, अत्याधुनिक तंत्रज्ञान, प्रभावी रणनीती आणि कुशल मुत्सद्देगिरी यांचा एक अत्यंत गुंतागुंतीचा पट आहे.
अगदी बरोबर. आणि यात सामान्य नागरिकांची भूमिका पण खूप महत्वाची आहे.
कशी?
म्हणजे बघा, स्थानिक पातळीवर आपल्या आजूबाजूला काय घडतंय याबद्दल जागरूक राहणं, कोणत्याही संशयास्पद हालचाली किंवा व्यक्तींबद्दल त्वरित योग्य यंत्रणांना माहिती देणं, आणि समाजात द्वेष किंवा मूलतत्ववाद पसरवणारे जे विचार किंवा प्रयत्न असतात, त्यांना सक्रियपणे विरोध करणं, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, कारण दहशतवाद फक्त बॉम्बने हल्ला करत नाही.
हां. हो. तो समाजाला आतून पोखरण्याचाही प्रयत्न करतो.
बरोबर. त्यामुळे सामाजिक सलोखा आणि जागरूकता ही सुद्धा संरक्षणाची एक महत्वाची फळी आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेनंतर एक विचार नक्कीच मनात येतो. हे स्पष्ट आहे की भारत दहशतवादाला आपलं भविष्य ठरू देणार नाही. त्यासाठी आवश्यक ती कठोर पावलं उचलायला तो कचरत नाही.
हम्म.
पण प्रश्न असा आहे की जसं दहशतवादाचं स्वरूप सतत बदलतंय, विशेषतः सायबर हल्ले, इन्फॉर्मेशन वॉरफेअर, हायब्रिड हल्ले असे नवीन प्रकार समोर येत आहेत, तसं फक्त लष्करी आणि राजनैतिक उपायांच्या पलीकडे जाऊन एक समाज म्हणून आणि तंत्रज्ञानाच्या पातळीवर दीर्घकालीन सुरक्षा आणि लवचिकता निर्माण करण्यासाठी आपल्याला अजून कोणत्या प्रकारे जुळून घ्यायची गरज आहे?
हो. हम्म.
म्हणजे स्वतःला कसं विकसित करायला हवं? फक्त सरकार किंवा लष्कर नाही, तर संपूर्ण समाजाने या बदलत्या धोक्यांसाठी कसं तयार राहायला हवं?
हा खरोखरच चिंतनाचा विषय आहे, कारण भविष्यातली आव्हानं कदाचित आजच्यापेक्षा खूप वेगळी आणि अधिक गुंतागुंतीची असू शकतात.
नक्कीच.
यासाठी केवळ सरकारी यंत्रणाच नाही, तर प्रत्येक नागरिकाची सजगता आणि समाजाची एकत्रित तयारी जास्त महत्वाची ठरेल. तंत्रज्ञानाचा वापर जसा धोका वाढवण्यासाठी होऊ शकतो, तसाच तो संरक्षणासाठी आणि समाज जोडण्यासाठीही व्हायला हवा.
नक्कीच. याच विचारासोबत आपण आजची ही चर्चा थांबूया. यात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
जागरूक रहा, सुरक्षित रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकत्र रहा.